अमरावती शहरात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी पुन्हा एकदा कडक पावलं उचलली आहेत. पोलीस आयुक्त अरविंद चावरीया यांच्या आदेशानुसार संपूर्ण शहरात राबविण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये गुन्हे शाखेसह सर्व पोलीस ठाण्यांनी एकत्रितपणे मोठी कारवाई केली आहे. दारू विक्रीपासून जुगार अड्ड्यांपर्यंत, फरार आरोपीपासून तडीपार गुन्हेगारांपर्यंत अनेक कारवर पोलिसांनी जाळे आवळत पोलीस आता ॲक्शन मोडवर आले आहेत.
11 ऑक्टोबर 2025 रोजी अमरावती शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या ऑपरेशनचे आदेश स्वतः पोलीस आयुक्त अरविंद चावरीया यांनी दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ आणि श्याम घुगे यांच्या देखरेखीत शहरातील सर्व पोलीस ठाण्यांनी व गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई केली. या मोहिमेदरम्यान विविध प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात आली. एकूण 3 इसमांवर 425 आर्म्स ऍक्ट प्रमाणे कारवाई करण्यात आली. यामध्ये सुमित आनंद आडोळे, विशाल गंगाराम कायवाटे आणि संतोष सुभाष येरपुडे या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तडीपार गुन्हेगारांवरही पोलिसांनी कारवाई केली असून 142 मपोका अंतर्गत 3 जणांवर तडीपाराची कारवाई करण्यात आली. याशिवाय 122 मपोका अंतर्गत टोबो उर्फ अभिषेक साहू या सराईत गुन्हेगारावर देखील कारवाई करण्यात आली. दारू विक्री प्रकरणांमध्ये 6 आरोपींवर कारवाई झाली असून फ्रेझरपुरा, गाडगेनगर आणि गुन्हे शाखा पथकांनी मिळून ही कारवाई केली. त्याचबरोबर जुगार प्रकरणात 2 गुन्ह्यांमध्ये एकूण 6 आरोपींना पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी एकूण 24 निगराणी बदमाश, 24 सराईत गुन्हेगार, 4 NBW warrant आरोपी तसेच एक फरार आरोपी श्रावण वासनिक याला अटक केली आहे. तसेच 218 वाहनांची तपासणी, 10 शरीराविरुद्ध गुन्हेगारांचे चेकिंग आणि 8 MV act प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई गुन्हेगारींवर नियंत्रण मिळविण्यासाठी आणि शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी करण्यात आली असून अमरावती पोलीस दलाने पुन्हा एकदा ठोस उपस्थिती दाखविली आहे. यावरून हे सिद्ध होतं की पोलीस प्रशासन सध्या ॲक्शन मोडवर आलंय.
कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर पोलिसांनी कडक नजर ठेवली असून येत्या दिवसात अशा कारवायांमध्ये आणखी वाढ होण्यात असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. अमरावती शहरात गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी पोलिसांचे हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे.